मी Harish Jaju, Green Life Krushitech Kolhapur अंतर्गत शिवार पाहणी करण्याकरता आलेलो आहे. शेतकरी आहे ज्यांचा प्लॉट आहे, शरदभाऊ जडाळ यांचा प्लॉट आहे वलगावचा.
यस यस, शरद भाऊ आहे.
या शरदभाऊचा प्लॉट आहे वलगावचा. आणि त्यांचं तर मनोगत मागच्या व्हिडिओत मी दाखवलेलंच आहे तुम्हाला, पण एक दुसरे शेतकरी आहे त्यांच्याशी चर्चा करू. यांचं शेत नाही आहे हे, पण यांच्याशी आपण चर्चा करू. तर सर, तुमचं नाव?
संदीप फुटाणे.
हां, हे संदीपजी फुटाणे आहे. यांनी आता या शेताची पाहणी केलेली आहे आणि याच्या बाजूने एक रासायनिकचा प्लॉट आहे, त्याची पण यांनी पाहणी केली आहे. तर त्या पाहणीवरून त्यांचं काय मत आहे हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकू. सर, काय वाटतं तुम्हाला या प्लॉटमध्ये
ते आणि बाकीचा जो एरिया आता ते फिरून राहिले शेतकरी असल्यामुळं त्यांना माहिती आहे बाकी एरियामध्ये काय पोझिशन आहे, त्याच्यापेक्षा आता याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे.
काय फरक आहे? आता हे जे शेती बघितलं,
त्याच्यामध्ये भरपूर माल आहे आणि सर्व पद्धतशीर आहे आणि झाड पण व्यवस्थित आहे आणि जे आपलं ते शेंगा आहेत त्याला डागसुद्धा नाही
हां
हम्म.
अळींचा.
हां हां हे हे हां
आणि या वावरामध्ये 4-5 शेंगा आहेत,
हम्म.
फक्त 4-5 शेंगा आहेत आणि व्यवस्थित झाडसुद्धा नाही आहे ते.
हो का?
हम्म.
आणि माझ्या शेतातही असंच झालेलं आहे.
हां
माझं शेत आस्ती रस्त्याला आहे, तर तिथं गेलो होतो मी. कोणा झाड 40 शेंगा आहे, कोणा झाडाला 5 शेंगा आहे, कोणा झाडाला 10 शेंगा आहे.
हां, तर तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये चांगला फरक वाटून राहिला,
हम्म.
व्यवस्थित एक नंबर. हो, एक नंबर.
एक नंबर फरक. तर
यावरेज चांगला मिळणार.
शेतकरी मित्रांनो, माझं आव्हान आहे तुम्हाला की ऑर्गॅनिकशी जुळा आणि ऑर्गॅनिकशी जुळून तुमच्या उत्पन्नात भरघोस वाढ करून घ्या आणि उत्तम प्रकारानं पीकही घ्या, क्वालिटी घ्या आणि खर्चालाही तुम्हाला जोपासणारं काम आहे. Green Life Krushitech कोल्हापूरचं शेड्यूल जे आहे तुम्हाला जोपासणार आहे, तरी संपर्क करा. स्क्रीनवर जो नंबर टाकलेला आहे त्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.